मानकरी पहिल्यापासून घ्या. आजच्या मैदानातील 8 नंबरचा मानकरी तास क्रमांक 8 मधून पाळी गाडी नाथसाहेब प्रसन्न हरण्या फॅन्स क्लब सोनवडी सुपे या गाडीचा 8वा क्रमांक आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली संजय बापू जाधव शिवरे, सुनील आपा भंडारकर रायगाव आणि राजाभाऊ चव्हाण राजगड यांचा रुद्रा आणि त्याच्याबरोबर विठ्ठल सेठ विनोदे, मंगेश सेठ विनोदे मावळ आणि आयातबाई सय्यद संग्राम ग्रुप निरा निरेकरांचा मोत्या. मोत्या आणि रुद्रा आजच्या या मैदानातील 8व्या क्रमांकाचे मानकरी.
7वा क्रमांक पटकावला. 7 नंबरचे मानकरी तास क्रमांक 7 मधून पाहिली गाडी वाघेजे प्रसन्न आदिनाथ देवकाते निरा वागज या गाडीचा 7वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली संपत वळकुंदे माळशिरस यांचा मोन्या आणि माजी नगराध्यक्ष आकाश काका सीट माळशिरस यांचा प्रधान. प्रधान आणि मोन्या लोलेवाडीकरांच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी.
6व्या नंबरचा मानकरी 6वा नंबर पटकावला. तास क्रमांक 5 मधून पाहिली गाडी पहलवान विश्वजित आबा मदने निरावागज या गाडीचा 6वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली पहलवान विश्वजित आबा मधने निरावागज यांचा लकी सेट पाहिला आणि त्याच्याबरोबर संदीप भैया माळी भोपर, मारुती मामा खोमने कोराळे यांचा पिस्तूल पाहिला. पिस्तूल आणि लकी सेट आजच्या या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी.
5वा क्रमांक पटकावला. 5 नंबरचा मानकरी तास क्रमांक 3 मधून पळली गाडी सोमेजा प्रसन्न साई आद्विक एंटरप्राइजेस वाणीवाडी बारामती या गाडीचा 5वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली सोनबा पालवे, गौरव ढोले आणि पोपट पालवे त्रिकुट ग्रुप मोरगाव यांचा ओम्या आणि हनुमंत यादव वानेवाडीकरांचा शिवा. शिवा आणि ओम्या आजच्या या ढोलेवाडीकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
चौथा क्रमांक पटकावला. 4 नंबरचा मानकरी तास क्रमांक 1 मधून पळली गाडी आई अंबाबाई प्रसन्न शंभू रुपनार कारुंडे या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली देवा रुपनवर कारुंडे यांचा शनी, नितीन रुपनवर, केयांश सतीश बारणे आंबेसिव यांचा केसरी. केसरी आणि शनी आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
3 नंबरचा मानकरी तिसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 2 मधून पाहिली गाडी श्री काशी विश्वेश्वर प्रसन्न कैलासवासी युवराज निवृत्ती आगवणे बारामती या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली श्री काशी विश्वेश्वर प्रसन्न प्रमोद शेठ आगवणे अनुभया खराडे बारामती यांचा काशी उर्फ दौलत पाहिला, ज्यानं सलग 3 मैदानामध्ये या ठिकाणी 3 वेळा फायनलचा मान पटकावला आणि त्याच्याबरोबर पाहिला जय मांगीर बाबा प्रसन्न कृष्णा अंकुश वाघ साहेब छत्रपती संभाजीनगर यांचा सोन्या पाहिला. सोन्या आणि काशी आजच्या या डोर्लेवाडी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
दुसरा क्रमांक पटकावला. आजच्या मैदानातील 2 नंबरचा मानकरी तास क्रमांक 4 मधून पळली गाडी सरपंच रामभाऊ पांढरे शिर्डी, चेअरमन गणेशदादा शिंदे, गट वायजेड ग्रुप गलांडवाडी कानिफनाथ उद्योग समूह या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली सरपंच रामभाऊ पांढरे संक्रापूर शिर्डी, चेअरमन गणेश दादा गट वायझेड गलांडवाडी आणि कानिफनाथ उद्योग समूह यांचा पाखऱ्या पाहिला आणि त्याच्याबरोबर रहिमानभाई शेख संगमनेर शिर्डी यांचा संगमनेर एक्सप्रेस सुलतान पाहिला. सुलतान आणि पाखऱ्या आजच्या या डोर्लेवाडी मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
श्री संत शिरोमणी तुकाराम महाराज केसरी सन 2025 या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 6 मधून पळी गाडी त्रिमूर्ती श्रीनाथ प्रसन्न गोरडवाडी या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी आरवी अनिल सेठ भोईर शिळगाव, शुभम ड्रायव्हर शिंदेवाडी आणि कैलासवासी नाग्या शिवा ग्रुप शिंदेवाडी यांचा अंजीर पाहिला आणि त्याच्याबरोबर सचिन दादा सीद, अमोल धायगुडे, पप्पू माने माळशिरस यांचा देवा पाहिला. देवा आणि अंजीर आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील श्री संत शिरोमणी तुकाराम महाराज केसरी सण 2025 चे प्रथम क्रमांकाचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचे या ठिकाणी अभिनंदन.